खा पाजी खा, तुझ्याच पैशाच आहे. आनंद लूट के खाना चाहिए सर.
आनंद लूट के खाना चाहिए, इज्जत लुटा के नहीं.
लायसन आहे? लायसन आहे तुझ्याकडे? लायसन आहे तुझ्याकडे? तुझ्याकडे लायसन आहे? हा, तू गाडी कशी चालवतो? तू गाडी कशी चालवतो? तुला अठरा वर्ष पूर्ण आहेत?
अरे पाय दाखव पाय.
तुला अठरा वर्ष पूर्ण आहेत? ऑटो ऑटोची वाट बघताना विजय आईला भेटली वाटतं विजयाला ऑटो. हराम खोर गेला बघ कसा तो एकदम.
ऑर्डर द्या, पुढे जाऊन ऑर्डर द्या, आम्ही खायला येतो.
आमची ऑटो एक मिनिटात येते.
Four four
Four four nine seven.
तुझं काय? Four four nine seven four four nine seven.
Cafe Safar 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 S F A R.
आईच्या गावात.
वो सफर, वो सफर नहीं, सफर.
अबे सफर डाला तूने एसी डबल एफ. बाबा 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 बाबा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा. AmeyZing Yash मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा एक नवीन कोरा व्लॉग घेऊन येतोय आम्ही.
खाण्याचा
खाणं हादडायचा, खाण्याचा नाही, दुसऱ्याच्या पैशाने खायचा व्लॉग आहे हा.
आदळायचा.
बस. तुम्ही माझा दुसरा व्लॉग बघितलाच असेल आमचा कंपनीचा झेड पी एलचा. सो आता त्याची आफ्टर पार्टी आहे. आमचा सेकंड रँक आलाय म्हणून आम्ही हे आमचे कर्णधार, हे आमचे मित्र आणि आम्ही रेड टीमवाले आणि ब्लू टीमवाले येल्लो मध्ये घुसली.
म्हणले तो टार्झन पिक्चर मध्ये कसा सीन आहे, दोन ट्रकच्या मध्ये टार्झन जाऊन घुसते, त्या तसा सीन येलो घुसले पार्टी मध्ये.
<laughs> हा हम्म <laughs> तिथे आडवी होऊन गाडी कशी जाते तसे असे येल्लोवाले असे मध्ये घुसले आमच्या पार्टीमध्ये. पण असू दे, ठीक आहे. सगळेजण पुढे गेले नेहमीप्रमाणे. आम्ही आम्हाला रिक्षाच भेटले नाही. इकडे रिक्षाचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे आता चाललोय कॅफे सफरला. कॅफे सफर चला. अरे लाजतो कशाला, बोल ना.
खाते टाइम खाते टाइम.
हा खाते टाइम तुझं तोंड बघण्यासारखं नसेल मी याला.
बरेच लोक आले, ते सगळे आपलेच आहेत इकडचे. हम्म. अजून हे एक ओनर आहेत, हे पैसे देणार आहेत Sachin sir. Thank thank you owner.
Next time नेक्स्ट टाइम देखते हैं क्या बनता है.
आमचे
<laughs> अगर अगर हम रहे तो
क्या म्हणताय, हम रहे तो मतलब कोण, आप मैं सब. कसा आला रे? आम्हाला बोला केळं घे केळं, आणि कुठे कुठे गेलं?
चुनावट्टीचा केळा घेतला.
तुमचीच रिक्षा शेवटी मला भेटली. ती चुकून तुम्हाला रिक्षा आली म्हणून, नाही तर तुम्ही अजून तिकडे असतात.
आमचीच भेटली. अरे आम्ही आलो मेला, पण तू तू बोलला केळं घे केळं आणि राहायला परत पाठीत
काय सांगू नको.
राहिला कसा माग तुझं केळं वायगा कसं राहिलं?
राहिला तो.
ट्राफिक लागला आम्हाला तुम्हाला.
अरे फौजन क्या हुआ? फौजन क्या हुआ? अरे फौजन क्या हुआ फौजन? अरे यार बैठ यार, क्या हुआ? आ, मेरे को बोल रहा है कल रे, चल निकल.
निकलने के लिए नहीं बोल रहा था, मुतने को भी नहीं उठ सकता है तू.
तू मुरुड से लाया नहीं, मुरुड से फॉलोअर्स लाया नहीं तू, सब्सक्राइबर्स मुरुड से. हाँ हाँ साले तूने क्या?
बहुत सारे दिया है भाई, बहुत सारे दिया है. रूम पे बारह लोग हैं उन लोग. अरे भाई दिखाओ क्या, निकल.
नहीं नहीं नहीं, आपण पहिला बर्रा मागवूया, चिकन बर्रा मागवूया भाई, व्हाईट वाला.
हा बोलत होता. हा, ते व्हाईट वाला ना.
बरा हिथं आला तर बरा, हिथं आला तर बरा, नाही तर काय
हम्म रांड्याचा जोक बघितलास काय? तो बोलतो चिकन बर्रा इथं आला तर बर्रा.
नाही, तिकडेच गेला तर काय करतो.
क्या बात है सर, क्या बात है सर.
सगळे किटाणू पुसून घ्या.
किटाणू किटाणू.
पण मी टिश्यू मागितला, माझे किटाणू पुसायचेत मला. हे काय मी याला तेच देतो, याला नवीन दे.
त्याची गिटार तुझ्या पोटात.
कोणाच्या कोणाचे किटाणू
विजा भाई
हे? काय हे किटाणू जात नाहीत रे. आले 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 अप्सरा आल्या. आता ह्या अप्सरांना बसवायचं कुठे? एवढ्या आल्या सगळ्या, आता ह्यांना बसवायचं कुठे आम्हाला सांगा. त्यांचं बघतील, आपण आपली डिश पुसूया. ए बंटी, तुझा साबण स्लो आहे का?
बंटी स्लो आहे, बंटीचाच स्लो आहे मित्रा.
ए धुवत राहा धुवत राहा धु धुवत राहा धुवत राहा तू. काय आलं विजय, तुला कोणाचं टेन्शन आहे?
कुठे तो संदीप आणि आशिष?
संदीप संदीप येईल, तू नको टेन्शन घेऊ, संदीप येईल. बगीर आला बगीर आला आला. पोरं वैतागले. हम्म, तेच मला वाटलंच. हम्म, सगळ्यांना भुका लागल्यात इकडं.
दुपारपासून आम्ही उपाशी आहोत.
काय काय
दुपारपासून उपाशी आहोत आम्ही.
आम्ही सगळ्या दुपारपासून उपाशी आहोत.
खूप भूक लागली.
ताटामध्ये पहिलं काहीतरी आलंय, पण मला हिरवं का दिलं आणि ह्याला पांढरं का दिलं?
हा ना यार, कलर डिस्क्रिमिनेशन.
लोधी
कलर डिस्क्रिमिनेशन आलंय. पहिला स्टार्टर आलेला आहे. स्टार्टर
अशा तऱ्हेने थांब, स्टार्टर दिसत नाहीये.
दिसतात दिसतात भाऊ, तू घे, तू खा. हा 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 किती मिनिटात पोटात जाईल समजणार पण नाही.
ते बंद झाल्यावर रे.
ही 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 आहे आम जिंदगी. ही बघा, ही आहे आम जिंदगी. ठीक आहे, आता मेंटॉस जिंदगी बघा, हे बघा मेंटॉस जिंदगी.
आयटम चिकन बर्रा एकदम जबरदस्त. क्रीम क्रीम थोड़ा डाल दो भाई. है क्या? अरे मेरे को लेग पीस डालने का ना, ये इसको ये उठा के उसको दे दो. अरे thank you thank you. Chicken बर्रा भाई, कॅफे सफरला या आणि चिकन बर्रा खा, डिसअपॉइंट होणारच नाही तुम्ही. हा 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 एक्स्ट्रा क्रीम आलेली आहे आपल्याकडे, एक्स्ट्रा क्रीम.
हॅलो.
कटलरी ते काय असतं? मी हातानं खाल्लं नसतं, पण ह्या साल्याने मला एक पण चम्मच ठेवला नाही आणि काहीच ठेवलं नाही ह्या लोकांनी.
प्रोफेशनल. मला सीख कबाब खायचं होतं, मिळालं नाही.
कारण का आशिषने सगळा खाल्ला ना.
नाही, नाही, आई आम्ही पण खाल्ला काही.
हा?
आम्ही खाल्ला,
मग तू चेतन सरांना का नाही दिलास?
आमच्या बंदरच संपला.
स्टार्टर संपलेले आहेत. अरे होय, आई जावले परत किंटानो. बंटी तुझा साबण स्लो आहे काय? धुवत राहा धुवत राहा. चोर हरामखोर चोर बघा चोर. हे बघा साले बेकार भिकार चोर, भिकार चोर आहात तुम्ही, भिकार चोर.
साधा चोर भिक्कार चोर.
जरा बघूया आपण पण जरा चोर होऊन बघूया.
अरे चोरीचा मामला. अरे मी काय बोलत होतो, बाटली पाहिजे.
हवरेगिरी नको, हवरेगिरी नको, सगळ्यांना भेटणार.
थांब बाबा, ग्लास भरतोय.
क्या क्या है ये?
चिकन लाजवाब.
अरे लाजवाब लाजवाब लाजवाब, वा.
ते आशिषला ग्लास दे आधी.
पहिला बाईट.
सध्या हेच ग्लास आहेत अवेलेबल, ते ग्लास नाही.
काय हो? थोडं लाल लाल वाटतंय, उद्या त्रास नको उद्या बस.
पण तुझ्या एवढं नाही.
हम्म. तिकड ना तिकड ना. सा बिर्याणी ज्यादा मत दो, थोड़ा ही दे दो. हाँ बस बस, बहुत हो गया बहुत हो गया. वसीम भाई मुंह में डालो राइस राइस.
थोड़ा सा चिकन बचा है.
क्या बोल रहे हो सर? एक लाख रुपये देता हूँ सर. तुमच्यावरती लाईट नाही रे.
लाईक आम्हीच करणार आहोत.
येणार येणार.
आम्हीच करू ना.
काय करू?
लाईक
काय? अरे लाईक नाही, लाईट लाईट.
लाईक काय
धन्यवाद एवढा चमचमीत आम्हाला खायला घातल्याबद्दल.
होतो तुला भेट.
अरे एकदम तुमची टीम जिंकली त्याबद्दल तुम्ही पार्टी देताय सर, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं.
ओके. तुमच्या कॅप्टनला तिकडे ठेवून आलात. कॅप्टनला विचारलात का सर, उरलं काय तुला, उरलं काय?
तो तो हे आहे, स्वयंभू आहे, तो बरोबर मागवतो.
पोरांना जेवलात काय?
जेवलो जेवलो, पोटभर जेवलो.
पोटभर जेवलात?
हो.
लाईक करा.
लाईक मिस करतो यार, कमेंट करतो, रिप्लाय देत नाही तू.
वसीम भाई एकदम पॉज होऊन जाता.
वसीम भाई बहुत हो जाते मोबाइल देख के.
वसीम भाई आपने शादी पे कैसे किया फिर?
शादी हो गई, बच्ची हो गई, फिर भी
नहीं नहीं नहीं, वो शादी पे जो आते ना, ना वीडियो लेके आते ना शादी पे, वो बता ना, हम खाते हैं तभी वीडियोग्राफर आता है, तभी आप ऐसे पहुंचते क्या भाई? क्या हमारे ऑफिस का शाहरुख खान है वसीम भाई, ये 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 जूम किया है वसीम भाई आप पे. अरे वो रुको, वो दस दिन का भूखा है, रुको उसको.
शाहरुख खान की कॉपी तभी बोल देना.
जे में क्या भाजी क्या स्वीट स्वीट में क्या चीज?
ऑलरेडी रख लिया तूने बंद. Ice cream.
अरे बाहर जाके हम खा के आते हैं. सर ने बोला है मेरे को शूट कर रहा है तो लाख रुपया मेरे को देना पड़ेगा, अदरवाइज पर आवर.
पर पर आवर.
सर आपका एक मिनट एक सेकंड का रख देता हूँ मैं, उसके हिसाब से कितना आता है सर आपका चार्ज?
तू है ना अकाउंट वाला, कैलकुलेट कर.
नहीं sir, sales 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 account
First year रे.
तुला वेळ भेटला मित्रांकडे यायला?
मग काय
किती किती पाडलं तिथंच बस पोरीमध्ये.
कुठे? हा एवढं जळतोस का पण तू?
मी जळत जळत नाही.
तू जळतोस का एवढा विजा? तू जळतोस का एवढं मला सांग ना. हा जळतो का?
जळण्यासारखं तुझ्यात काय नाही.
गजब बेइज्जती है.
तो उठून उठून त्याला अर्धा पाऊण तास झाला.
अरे तू माझ्या मी उठल्यावरती घड्याळ का लावतोस पण? हा?
आमची बिर्याणी संपली.
तुझं काय खाताना काय तोंड घ्यायचं ते हे, हे, हे करून.
तिथं काय करतो जाऊन?
तिकडे तिकडे स्माईल येते.
ते चालतं.
हे हे जे आता आम्ही एवढं सगळं सल्ला त्याचा दुसरा एक माणूस आहे आमचा, आमचा होणार भाई, आमचा होणार भाई. धन्यवाद धन्यवाद कुलविंदर पाजी.
पेट भर गया मेरा. हार की वजह क्या है आपकी टीम की? हार की वजह खराब परफॉर्मेंस.
अगर पाजी पाजी मैं क्या बोलता हूँ, अगर अगर नहीं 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 मैं क्या बोलता हूँ, अगर हम हारते ही नहीं तो ये जीतते नहीं. हाँ तो किसी को तो हारना पड़ेगा ना, इसके लिए जीत गए. रहने दो.
पाजी इतना सच नहीं बोलना था क्या अभी?
झालं तुझं पाजी इतना सच नहीं बोलना था.
ये तो देखो, सिक्के के दो पहलू हैं, इस बारी आपका था, अगली बार हमारा होगा.
पर मैं क्या बोल रहा हूँ, ये हार कर भी हम भी इसी टेबल पे खा रहे हैं, जीत कर ये भी इसी टेबल पे खा रहे हैं. उपयोग काय तुमचा?
आम्ही तुम्हाला मान दिला.
कसला कसला मला मान देतो मला.
दोन टीम जिंकून पण चार ट्रॉफी आहे, एक टीम जिंकून आमच्याकडे दहा ट्रॉफी आहे.
ह्याचं खरं ह्याचं खरं रिझन अक्षय आहे. त्या त्याने जे ट्रॉफ्या दिल्या आहेत भाई. हा, यांचा घ्या, यांचा घ्या, यांचा यांचा शॉट घ्या, यांचा शॉट. एक मॅच जिंकली पण एक पण ट्रॉफी नाही.
खायला भेटलं फक्त बस.
पण पण जेव्हा तो ह्याचा त्याचा खरं कु- सूत्रधार अक्षय आहे.
अक्षय आगडे.
तुमची ट्रॉफी अक्षय आगडे घेऊन गेला. चादर घेऊन मारूया त्याला. नक्की त्याला सांगितलेलं आहे की आता जे फ्रूट सॅलड येतंय त्याचे पैसे त्याला द्यायचे कॅप्टन्सना. योग्याची सॉरी सॉरी बीप बीप योग्याची उदास झाली. तू येणार, तू व्हिडिओ देणार मित्रा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला बोल. चॅनलचं नाव बोल. AmeyZing Yash. Amazing Yashla like करा, शेअर.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बस,
गाली पण द्या. नाही वापरला तर गाली द्या.
गाली नाही सर, गाली नाही. प्यार प्यार.
स्वीट स्वीट प्यार.
हाँ, प्यार बांटो.
स्वीट प्यार.
Yes, yes.
जैसे आप दोस्त यारों में बोलते हो बी सी एम सी, वैसे प्यार, जैसा चाहिए वैसा प्यार दो.
हाँ. Thank you so much sir.
सगळ्यांनी घ्या रे उचलून.
घ्या रे, घ्या घ्या रे. मला दे.
ओ my God, क्या!
अरे वा, जबरदस्तच. हो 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 कडक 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 कडक. हे काय आहे? हम्म जे काय आहे ते एकदम सेक्सी आहे. भेंडी जबरदस्त झालं.
कॅरमेल डाला हुआ है क्या इसमें इन्होंने?
काय पण टाकू दे. हम्म. व्हिडिओ मध्ये घेतला तरी प्रॉब्लेम, यांच्यावर व्हिडिओ नाही घेतला तरी पण प्रॉब्लेम याला. हम्म तुझा इशू काय? खा पाजी खा, तुझ्यात पैशाच आहे. अरे दाखव ना विजय, असं नाही रे. वेळ संपला विजय. हा हा. आनंद लूट के खाना चाहिए सर.
आनंद लूट के खाना चाहिए, इज्जत लूटा के नहीं. चलो bye, we meet you Tomorrow again for the work.
Yeah. Vlog कब आएगा पता नहीं सर.
मेरे साथ आजू बाजू वाले भी गोरे हो गए.
चला, खाऊन पिऊन झालेलं आहे. आता सगळेजण घरी जातील. घरी जाऊया, घरी घरी जाऊया, घरी.
अरे अरे.
भाई वेज था भाई, veg.
Bye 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 bye. हे लहान मुलगा गाडी चालवतोय. हे लहान लहान मुलगा गाडी चालवतोय. हे ला- तुझ्याकडे लायसन आहे? लायसन आहे तुझ्याकडे? लायसन आहे तुझ्याकडे? तुझ्याकडे लायसन आहे? हा, तू गाडी कशी चालवतो? तू गाडी कशी चालवतो? तुला अठरा वर्ष पूर्ण आहेत?
अरे पाय दाखव.
तुला अठरा वर्ष पूर्ण आहेत? पाय पुरत नाही तुझ्या खाली.
तुझे अठरा वर्ष पूर्ण आहेत तुला? हाँ हाँ, तुम आपने गाड़ी कैसा दिया इसको?
लाइसेंस लाइसेंस किधर है? अरे लेके भाग रहे.
हाँ, ऐसा अपने बच्चे को पीछे बैठाने का या आगे नहीं बैठाने का?
बाय बाय
ये बच्चा बड़ा हो गया रे. लग कौन सा है? Indian union drive. ओ भाई साहब, लाइसेंस है क्या बंदे के पास?
दो भाई, अभी बस करो ना.
चलो चलो, bye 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 bye. किसका चाबी है?
अरे उसको टीचीच है.
चलो लौटे, गाड़ी का चाबी इधर है. वो वो उधर चाबी ढूंढ रहा है. चाबी इधर, इसका चाबी इधर. मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन वरती हिट करा.
येस, चला ठेवतो, निघतो, भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. कधी येईल माहिती नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, सायनिंग ऑफ.